नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे सातारा, आवक आहे 321 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर, आवक आहे 502 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर, आवक आहे 34,250 क्विंटल, किमान दर 100 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती येवला, आवक आहे 13,000 क्विंटल, किमान दर 450 रुपये, कमाल दर 1301 रुपये, सर्वसाधारण दर 1050 रुपये. पुढील बाजार समिती धुळे, आवक आहे 857 क्विंटल, किमान दर 200 रुपये, कमाल दर 1340 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव, आवक आहे 8194 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1301 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड, आवक आहे 4815 क्विंटल, किमान दर 225 रुपये, कमाल दर 1227 रुपये, सर्वसाधारण दर 1150 रुपये.